नमस्कार, आज आपण अतिशय चविष्ट आणि अगदी झटपट तयार होणारी अंडा भुर्जी बनवणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही अंडा भुर्जी तयार होते. तर ही अंडा भुर्जी कशी बनवायची ती आज आपण ह्या रेसिपीमध्ये पाहणार आहोत. सर्वप्रथम आपण इथे 2 अंडी फोडून घेणार आहोत. अंडी फोडून झाल्यानंतर आपण ती 1 मिनिटभर व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. तर ही भुर्जी तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता. तर इथे 1 मिनिटभर आपण अंडी व्यवस्थित अशी आपण मिक्स करून घेणार आहोत. तर इथे अंडी मिक्स करून झालेली आहेत आणि आता आपण फोडणी करून घेणार आहोत. कढईमध्ये फोडणीपुरतं तेल गरम करून घेणार आहोत. तेल गरम झाल्यानंतर एक मोठा बारीक चिरलेला कांदा छान बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे भुर्जी छान तयार होते. कांदा लालसर होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. तर इथे कांदा छान लालसर होईपर्यंत आपला परतवून झालेला आहे. कांदा परतवून झाल्यानंतर आपण इथे 2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेणार आहोत. तर ही भुर्जी तिखट होण्यासाठी इथे आपण 2 ते 3 मिरच्यांचा वापर करणार आहोत. तर इथे मी 3 हिरव्या मिरच्या तिखट घेतलेल्या आहेत आणि थोडी कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. मिरची आणि कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे आणि आता आपण कांद्यामध्ये परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि कांदा आपण परतवून घेणार आहोत. तर इथे आता हिरवी मिरची आणि कोथिंबीर परतवून झालेली आहे आणि एक टोमॅटो आपण इथे बारीक चिरून घेतलेला आहे. कांदा, टोमॅटो आणि इथे आता आपण मिरची आणि कोथिंबीर परतवून घेणार आहोत. तर अगदी एकजीव होईपर्यंत आपण कांदा टोमॅटो परतवून घेणार आहोत. अगदी कांदा आणि टोमॅटो अगदी एकजीव होईपर्यंत आपण परतवून घेणार आहोत. म्हणजे कांदा आणि टोमॅटोचा अगदी कच्चेपणा नाहीसा होईपर्यंत आपण परतवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता साधारण तेल सुटलेलं आहे. कांदा आणि टोमॅटोला साधारण तेल सुटल्यानंतर इथे आपण मसाल्यांचा वापर करणार आहोत. तर इथे आपण कांदा लसूण मसाला आपण 1 चमचा वापरणार आहोत. इथे तुम्ही कोणताही लाल तिखटाचा वापर करू शकता. इथे मी कांदा लसूण मसाला वापरलेला आहे 1 चमचा. त्यानंतर अर्धा चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर करणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही भुर्जी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. इथे तुम्हाला जर कांदा लसूण मसाला वापरायचा नसेल तर तुम्ही घरगुती लाल तिखट वापरू शकता. तर इथे 1 चमचा आपण इथे कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. चवीनुसार मीठ. मसाले आता आपण परतवून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि मसाले आपण परतवून घेणार आहोत. अगदी तेल सुटेपर्यंत आपण मसाले परतवून घेणार आहोत. नेहमी आपण घरगुती लाल तिखटामध्ये भुर्जी बनवतो, तर आज आपण इथे कांदा लसूण मसाला वापरलेला आहे. अतिशय चविष्ट अशी ही भुर्जी तयार होते. तर इथे आता मसाले आपण परतवून झालेले आहेत आणि साधारण तेल सुटलेलं आहे. तर इथे कांदा, टोमॅटो आणि मसाले आपले परतवून झालेले आहेत. साधारण तेल सुटलेलं आहे. भुर्जी बनवण्यासाठी पसरट भांड्याचाच वापर करायचा, म्हणजे भुर्जी छान अगदी मोकळी मोकळी आणि सुटसुटीत तयार होते. तर इथे आपण जी अंडी मिक्स करून घेतलेली आहे ती आता आपण मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे गॅसची फ्लेम स्लो ठेवून आपण अंडी मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहोत.
सतत ढवळत राहायचं आहे आणि व्यवस्थित असे मसाल्यामध्ये अंडे मिक्स करून घेणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही कांदा लसूण मसाल्यामध्ये भुर्जी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा. तर इथे आता मसाल्यामध्ये आपण अंडी मिक्स करून झालेली आहेत आणि साधारण इथे पाहू शकता भुर्जी सुटसुटीत आणि मोकळी होत आलेली आहे. तर सतत भुर्जी ढवळत राहायचं आहे, म्हणजे छान मोकळी आणि सुटसुटीत होते. तर इथे आता ही अंडा भुर्जी तयार झालेली आहे. झणझणीत चमचमीत अशी ही अंडा भुर्जी तयार झालेली आहे. नक्की रेसिपी बनवून बघा. अंडा भुर्जी तयार झालेली आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. अतिशय चविष्ट अशी ही अंडा भुर्जी तयार होते. नक्की रेसिपी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.